नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, अर्धा कप दही घेतलेला आहे. साधारण दही आहे, जास्त आंबट नाही, जास्त आंबट घ्यायचं पण नाही. एक चमचा धनेपूड घेतलेली आहे, एक चमचा सब्जी मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. सब्जी मसालाऐवजी तुम्ही कोणताही मसाला घेऊ शकता. आता हे मसाले दह्यामध्ये टाकून मिक्स करायचे आहेत. मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मीठ, म्हणजे चवीपुरतं घालायचं आहे, जितकं आपण खातो तितकं. आता पाव किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, सालं काढलेले आहेत. हे छोटे छोटे बटाटे आहेत. आता सध्या तर याचं सीझन खूप आहे, खूप विकायला येतात. एकदा अशा पद्धतीने भाजी करून बघा दम आलूची, खूप टेस्टी लागते. आता हळद घातलेली आहे आणि मिक्स करून बाजूला ठेवलेलं आहे. असंच आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, दोन कांदे एकदम बारीक चिरून घातलेले आहे. तुम्ही बारीक चिरून घालण्याऐवजी पेस्टसुद्धा घालू शकता. सात ते आठ लसण पाकळ्या, अर्धा इंच आलं वाटून घातलेलं आहे. हे पेस्टमध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. टोमॅटो आणि कांद्याची प्युरीसुद्धा घालू शकता, पण आपण इथं प्युरी न वापरता भाजी करणार आहोत. एकदम छान असा दाटसर रस्सा पण येतो. तर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. त्याचसोबत आपलं थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, जे की हे घरचं तिखट आहे आणि तिखट झालेलं आहे. अगोदर जे तिखट घातलं होतं ते काश्मीरी लाल तिखट आहे, फक्त रंगासाठी असतं. चिमूटभर हिंग घातलेला आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपल्याला जर कढईला लागत असेल असं वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान मॅश करून घ्यायचा आहे. आता दोन चमचे मलाई घातलेली आहे, म्हणजेच दुधावरची साय घातलेली आहे. फ्रेश साय आहे, ताजी ताजी. साय घातल्याच्या नंतर लगेचच हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली साय फुटली नाही पाहिजे. आता साईनं छान असं तेल सुटलेलं आहे. मग त्यामध्ये आपण जे आलूचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते घातलेलं आहे. आता ज्या पातेल्यामध्ये आपण आलू मिक्स करून ठेवलो होतो त्यातच थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकलेलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. जितका रसा पाहिजे तितका आपल्याला रसा करायचा आहे. अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा, खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही डब्याला पण देऊ शकता आणि एरवी भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आता थोडीशी चवीपुरती साखर घातलेली आहे, म्हणजे अर्धा चमचाच घालायची आहे, खूप अशी घालायची नाही, कारण आपण आंबट केलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे आणि दही पण घातलेलं आहे, त्यामुळे थोडीशी साखर घालायची आहे, जेणेकरून खूप छान अशी चव येते. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे, कारण बटाटे तर आपण आधीच उकडून घेतलेले आहेत, जास्त उकडायची गरज नाही. थोडंसं आता मसाले बटाट्यामध्ये गेले पाहिजे, त्यामुळे आपल्याला थोडंसं शिजून घ्यायची आहे. हे बघा, सकाळच्या घाई गडबडीमध्ये एकदम छान अशी टेस्टी दम आलूची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.
एकदम कमी साहित्यात आपण इथं खोबऱ्याचा वापर केला नाही, शेंगदाण्याचा वापर नाही केला अजिबात, तरी पण छान असा दाटसर रस्सा झालेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमी साहित्यामध्ये आपल्या रेसिपी असतात. चला तर.